खरलंयच टापटी पैर.
आईला काय देतील का नाही पोरगी आपल्याला?
काय माहिती बा, आपण असले बंगरी हिंडणारे गावात बिना कामाची.
पार्टी लय जबरदस्ती.
खरंच वाटतंय बा, काय माहिती बघू.
बघू नाही, डावच टाकायचा, डावच टाकायचा.
हा
तू फक्त साथ देत राहा मला.
बरं चालतंय, करा.
असं आहे का?
राम राम.
राम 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 राम. कस काय बरं झालं ना पुरा?
हो बरोबर.
चटई घेऊन ये, पाहुणे आले.
या बसा बसा पाहुणे. सायली, पाणी आण ना बाळा. घ्या पाहुणे, घ्या. मग वाटाने प्रवास कस काय झाला येतानी?
भारी झालाय, होतं पावसासारखं वातावरण, पण नाही आला, चांगलं झालं आलो.
हां हां, हे आता काय आहे, आभाळ येतंय आणि पाहिल्याने पावसाने उघड दिली बरेच दिवस खंड, आणि आता पाऊस लागला ते उघडायला राजीव आहे ना.
हा हा बरोबर आहे. मग काय तर.
मग आता सारख्या ते काही मुगं फिगं भिजले का तुमचे? काही
हो, सगळं नुकसान झाल्यासारखं झालंय.
मुगं भिजले
हो, मुगाचं लयच अवघड झालंय.
आणि उडीद
उडीदाचं बी सेम तसं झालंय.
आणि कपाशीला पाणी फिन लागलं का कापसाला?
सारख्या अर्ध्या डुबल्यात.
काय
लय पाऊस झाला आमच्या इकडं तर.
आमच्या इकडं तर झाड जळाले राव. काय ते का कोणता रोग आलाय म्हणते त्या पाण्याने सगळा फांदणाच.
हा, मग काय तर लय अवघड झाल्या पावसाने.
आणि फवारा मारून द्या ना हे कापसाला.
मग काय, तुमच्या इकडे पाऊस आहे वाटतं, आमच्याकडे 8 दिवस झाला पाऊस चालू आहे.
आमच्याकडे लय पावसाने बेजार केलाय.
लय अवघड आहे, वैताग आलाय पावसाचा.
आता आमचा उगा रोड चांगला म्हणून तुम्हाला यायला जमलं नाही तर लय बेजारी झाली असती.
हा ना, वाटण चिखल बिकल होत असेल पाऊस असल्यावर.
हा हा, नाही रोड चांगला असला मग चिखल होत नाही ना आता पहिल्यासारखा.
हा हा, रोड चांगला आहे तरी पण गावाचा मस्त आहे, भारी एकदम.
आता रोड झाले. हा हा, रोड चांगला झाल्यामुळे काही अडचण येत नाही.
मग हे कोण आता?
हे आमचे भाचे आहेत.
हा का?
हा, कार्यक्रमासाठी बोलून घेतलेले इथं.
हा हा,
हा,
हे मुलीला पाहायला आलेले नवरदेवाला.
मुलगा आहे का?
हो.
नमस्कार.
ते मुलगा काय करते?
हे का?
हा.
हे मोठे व्यापारी आहेत म्हशीचा.
म्हशीचा?
हो, मोठा व्यापार चालतो त्यांचा.
असं आहे का?
हो.
बराच मोठा व्यापारी का?
हो, मग काय.
काय मग हाताखाली माणसं असते व्यापार म्हणजे मोठा.
हो, नेकनूरला बघा ना एका दिवशी येऊन.
असं आहे का?
लय मोठे व्यापारी आहेत. त्या नोकरीवाल्याला काय करता बेटा तुम्ही? लय पैसा, लय मोठी पार्टी खरंच.
चांगले पैसे देतात म्हणून वाटतं व्यापारात.
लय पैसा आहे खरंच.
आम्हाला एक दिवस पण करमत नाही. रोज एक बाजार असतो आमचा, लांब असो जवळ असो, गाडी हे घेऊन रोज आमचं 10-5 गुराचे उलाढाल असते.
बरं आहे मग, चांगले पैसे मिळणारच पाहिजे ना पोरगा.
हा मग काय खरंय,
आता जगात तेच आहे, नाही तर काय नुसतं काय काय काही गाबले पीत येत हिंडत येत ते तसलं काय कामाचं आहे ते फालतूपणा, बरोबर आहे का?
पैशाशिवाय पर्यायच नाही आजकाल. मग काय तर. हो बरोबर आहे ना.
नाही, पैसे मिळणारच पाहिजे. पैसे मिळणार म्हणल्या पोरीला मग सुखात ठेवतो, नाही तर काय खरं आहे म्हणता मग, आहे का नाही?
हा मग काय तर.
सायली, चहा आणा ना, उशीर झालाय.
काय? हो हो, आणते.
आणा बरं लवकर.
घ्या घ्या तुम्ही.
ये.
मस्त कडक चहा केला बरं का, भारी.
नाही, स्वयंपाकाला मुलगी छानच आहे.
हा का?
हो, स्वयंपाक सगळा पूर्ण सांगायची गरज नाही. कुठलं भाजी, चहा, सगळं भात हे ते सगळं अगदी छानपैकी करणार.
हा.
काय करायचं?
काय हो, घर तर लयच टकाटक दिसतंय हो.
अरे जुळूनच घ्यायचं, तू आहे ना मग अजून हाणायचा होस तोर.
हा मी आहे वा, पण काय आपण हाणल्यात बापांड्या असल्या, आपण तर कुठं सावकार नाही आणि काय नाही.
एकदा फक्त पोरगी बघू दे, पोरगी बघितली की मग ठरवू काय करायचं.
घर बघ ना कसलं टाईट दिसतंय, आपलं तर काहीच नाही हो.
घर आहे, पोरगी बघणं महत्वाचं आहे ना.
हा बराबर आहे ते बी तुझं.
एकदा पोरगी बघितली ना नंतरचं पर्याय लावू आपण डोकं परत.
पुढं का?
हा कशी गांडवायची ते आपण ठरवू मग. आता टिल्लच हाय काही नाही बोलू नको.
बरं बरं, बघू मग काय होतं. हा आपण तर हाणलं तर गप्पा म्हशीचा व्यापारी म्हणून, आणि गावात जर चौकशी केली तर कसं होईल रे?
अरे असू दे, काय टेन्शन घेतो.
हा
एकदा पोरगी आपल्या ताब्यात आली की काही माहीत होती ना, नंतरच कशाला तू परत का थोडाच तिचा बाप पोरगी माघारी नेणार आहे.
हा ते बराबर आहे, पण लय अवघड होईल रे. हा
पण एकदा फक्त तांदूळ पडले, विषय संपला.
हम्म.
आपण जिरली म्हणायचं पाहुणेच मग पक्की. फक्त एकदा लग्न होईपर्यंत कळून द्यायचं नाही, त्या हिशोबाने आपण लग्न करायचं.
हा बराबर आहे, बराबर. हा
आता डोकं जोरात लावायचं, हाय काही नाही डोकं लावायचं नाही, कारण काय होईना आपण जर माघार घेतली तर गोंधळ होईल.
हो. हम्म.
हे ओळख ना आपल्याला, ओळखून द्यायचं नाही.
हा नाही, हा
तो आहे ना, तू फक्त बोल, मला तिथं जास्त बोलता येत नाही, तू बोल ना.
आपण, हा आपण आपल्या बोलू. बर बर, मी आहे ना, मी बोलतो काय बोलायचं आता. बरं टाइम झालाय आता, बोला पोरीला. पावसा पाण्याचे दिवस जाताना उग आमचीच बेजारी होईल पाऊस बिर आला तर.
सायली, अनुला घेऊन ये.
हो, आले.
कुठं बसू?
पाहुणं, मुलीला काय बोलायचं असलं तर बोलून घ्या.
हा बोला की. बरं बरं. स्वयंपाक येतोय का?
हो, येतो ना, सगळं करते.
बरं. शिक्षण किती झालंय?
इंजिनिअरिंग चालू.
इंजिनिअरिंग.
हम्म.
काय अडचण आहे का? मी हिला विचारतोय, तूच मधीच मधीच बोलती.
नाही, असं काही नाही, ते नवीन आहे ना म्हणून मी बोलते.
हा मग? हा का?
हम्म.
ऐक ना कृष्णा, मला जरा मुलीला एकांतात बोलायचं आहे.
हा बोल की रे. हा का?
बघ तेवढं विचारून.
बरं बरं, विचारतो थांब पाहुण्यांना. होय पाहुणा, मुलगा थोडं मुलीशी बोलायचं म्हणतोय बाजूला, जमन ना?
हा, जमल ना. ताई, मुलगा म्हणतोय बोलायचंय, मग ये जाऊन ये.
हां. हां. बरं बरं ठीक. जाऊ.
नाव काय तुझं?
अनु, तुमचं?
गणेश.
अच्छा. काय करता तुम्ही?
मी व्यापार करतो म्हशीचा.
कशाचा? ओ my God, म्हशीचा व्यापारी?
पण खूप पैसे कमवतो.
त्यात कसला पैसा आला? म्हशीचा व्यापारी, छी.
सर्व्हिसवाल्यापेक्षा जास्त पैसा कमवतो मी.
सर्व्हिसवाल्यांना पण नोकरी नोकरी असते. ही म्हशीचे व्यापारी वगैरे खूपच ऑकवर्ड वाटते नाही?
आहे बरोबर, पण चालतं ना आमचं पण रोज असं. करणार नाही पण तेवढा पैसा तयार.
नाही, पण पैसा तयार करणं आणि हां, म्हणजे पैसा तयार होतो पण इमेज खूप म्हणजे वेगळी पडते नाही का त्याच्यामध्ये?
हम्म. हम्म. हे हात हे काय असं तुझं?
ही माझी स्टाईल आहे अशी हात हलवण्याची.
मुलांसारखी घड्याळ पण घातली.
ते कसं आहे ना, माझ्या वडिलांकडे बक्कळ पैसा आहे, त्याच्यामुळे ॲपलची वॉच आहे ही 20,000ची.
हम्म. बकळ आहे पण कसं पण नाही वापरायचा मग तो.
नाही, माझ्या वडिलांना म्हणजे एकुलती एक आहे मी आणि त्यासाठी मला म्हणजे पैशांची काही कमी नाही आहे माझ्याकडे.
हम्म. हम्म. काय पैशाचं मग? काय संग घेऊन जातं का कोणी पैशाला?
नाही, पण संघ कोणीच घेऊन जात नसतं पैसा, पण कसं आहे ना, पैशाशिवाय इथं काहीच चालत नाही.
हं. हम्म. हम्म.
पैसा आहे तर सर्व आहे.
हम्म. हम्म.
आणि आज पैसा आहे म्हणून माझ्याकडे हा एवढा मोठा बंगला आहे वडिलांचा, ही वॉच आहे.
हम्म. हम्म. वडिलांच्या पैशावर माझ्या.
नाही, मुली वडिलांच्याच पैशावर मजा करत असतात, मुलांना स्वतः कमवावं लागतं.
हम्म. हम्म.
मला तसं काहीच म्हणजे अडचण नाही आहे पैसा.
असं काही आहे का लग्न झाल्याच्या नंतर पैसा कमवायचा नाही, फक्त नवऱ्यानेच कमवायचा आणि बायकांनी कमवायचा नाही?
नाही नाही, बायकांनी कमवायची काय गरज आहे?
हम्म.
माझे वडिलांनी एवढा कमवून ठेवला होता तर माझी मम्मी घरीच बसत असते ना, त्यामुळे मम्मीला काय पैशाचं हे नाही आहे.
हम्म. हम्म.
आणि मी कशाला कमवू?
हम्म.
आणि मला तर नाही वाटत की तुम्ही व्यापारी वगैरे असाल आणि तुमच्याकडे पैसा असेल म्हणून. मला नाही वाटत लग्नाच्या नंतर माझ्या ज्या अपेक्षा असतील ते तुम्ही पूर्ण करता, कारण की मला खूप म्हणजे आयुषमध्ये राहायची सवय असं.
नाही, होईल होईल. हाय, तुला आईसमध्येच ठेवतो, तुला नाही अडचण येणार.
हम्म.
हम्म.
नाही, मला तर नाही वाटत, कारण तुम्हाला पाहून तरी नाही वाटत.
नाही नाही, कपड्यावर नको जाऊ.
ही साडी दिसते ना, बनारसी आहे, 20,000ची साडी आहे, पप्पांनी माझ्यासाठी आणली आहे.
हम्म. हो आहे, पण अडचण नाही येणार तुला. अरे तू बापाच्या चार पैसे फक्त उड्या मारतेस.
हं.
थोडं कमवून बघायला पाहिजे, मग कळतं माणसाला.
नाही नाही, मला काही कमवायची गरज नाहीये, माझ्या पप्पांनी भरपूर कमवून ठेवले माझ्यासाठी.
हम्म. नाही पण ते दुसऱ्याच्या याच्यावरती झालं ना.
नाही, मला काही गरजच नाहीये ना, पण वडील आहेत ते माझे, दुसऱ्याचं कोण म्हणजे काय वेगळे नाही आहेत ना ते.
हम्म. नाही पण कळतं ना.
आणि असे पण तुम्ही माझ्या लायकीचेच नाही आहेत.
हम्म.
असे लाईन लागते माझ्या घरासमोर.
हम्म. तुला पैशाची घमंड जास्त आहे ना.
हा असो, चला निघा, गेट आउट.
हम्म.
हा, जायचं इथून.
असली घमंड मुलगी नाही यावं चालणार आपल्याला.
बराच वेळ झाला गेले बोलायला.
कसे काय यार, कारण पावसा पाण्याचे दिवस आहेत आपलं.
येते ना, आले आले.
हा.
ए कृष्णा उठ.
अरे बस ना, काय झालं?
काय गरज नाही आपल्याला लग्न करायचं, उठ तू, चल.
अरे काय झालं पण?
नाही नाही, अजिबात नाही आम्हाला लग्न करायचं.
काय झालं? काय झालं पाहुणे हो? काय झालं सांगा ना.
लग्न करायचं नाही आम्हाला. चल
काय
अरे झालं काय?
तू, चल तू, चल.
झालं, काय झालं सांगा.
बरं बरं
जाऊ दे जाऊ दे
नंतर सांगतो तुला, चल.
बरं बरं झाला चक्कर.
जाऊ दे पप्पा, जाऊ दे. हे ना आपल्या लेवलचेच नाही तर जाऊ दे.
लेवलची नाही.
चल तू.
अजिबात लेवलचे नाही.
आता काय झालं? काय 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 झालंय नेमकं?
अरे काय तिला लय घमंड पैशाची, बापाच्या पैशाची घमंड तिला.
हा का? हे असले श्रीमंती असंच वाटतंय रे.
हा.
जाऊ दे तिकडे, देवीशी सोड, चल.
चल.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्हाला तर आजचा एपिसोड आवडलेलाच असेल.
आणि तुम्हाला माहितीच आहे, आपल्या चॅनलचं नाव ॲक्टर Amol Garje. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक कमेंट करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
आणि हा कोपऱ्यातली बेल पण वाजवा.